म्हशीने जास्त दूध दिले पाहिजे यासाठी त्यांना ऑक्सिटोसिन इंजेक्शन दिले जाते. हे इंजेक्शन दिल्याने जी म्हैस दूध देते ते दूध मानवी शरीरासाठी अतिशय हानीकारक आहे. कल्याणमध्ये क्राईम ब्रांच पोलिसांनी ऑक्सिटोसिन इंजेक्शनचा मोठा साठा जप्त केला आहे. मशीद सादिक खोत या व्यक्तीच्या विरोधात पोलिसांनी कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. हा प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कल्याणमधील रेतीबंदर दूधनाका परिसरात मोठ्या प्रमाणात म्हशींचे तबेले आहेत. या भागात खुल्या दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. कल्याणमधून लाखो लिटर दुधाची विक्री होते. मोठ्या कंपन्या आणि मिठाई तयार करणाऱ्या हलवायांना दूध पुरवले जाते. मात्र असा प्रकार समोर आला आहे जे ऐकून नागरिकांना धक्का बसला आहे. कल्याण क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी कल्याण पश्चिम येथील बिस्मिल्ला हॉटेल परिसरात एका घरावर छापा टाकला. यामध्ये पोलीस कर्मचारी गुरुनाथ जरग, विलास कडू, बालाजी शिंदे, उमेश जाधव, सचिन वानखेडे आणि अनुप कामत हे कर्मचारी सहभागी होते. घरातून ऑक्सिटोसिन इंजेक्शनचा मोठा साठा जप्त केला आहे. ऑक्सिटोसिन इंजेक्शन हे म्हशीला जास्त दूध यावे याकरिता दिले जाते. हे दूध मानवी शरीरासाठी अतिशय हानीकारक आहे. तसेच म्हशींच्या आरोग्याकरिता हानीकारक आहे. जास्त नफा कमवण्याच्या नादात दूध व्यावसायिक हे धंदे करीत आहेत. त्यांनी हा धंदा सुरू केला आहे. या दुधाच्या सेवनामुळे मुलांच्या शरीरातील हार्मोन्सवर विपरीत परिणाम होतो. आता क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी मोठा साठा जप्त करीत मशीद सादिक खोत याच्या विरोधात कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे. हे इंजेक्शन कोणत्या आणि किती तबेल्यातून म्हशींना दिले जाते, त्याची विक्री कोण करीत आहे, ते कुठून आणले जात आहे, यात कोण व्यक्ती सामील आहेत याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.